सध्या राजकारणामध्ये माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी परिस्थिती आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे काय परिस्थिती आहे ती. पण तरीसुद्धा मला एक प्रश्न त्याच्यामध्ये विचारायचा आहे असा की तुमच्या पक्षावर तुम्हाला खरं तर प्रश्न विचारला पाहिजे ना, कारण आता आपण बघितलं विधान परिषदेच्या ज्या सीट दिल्या गेल्या, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे आणि यांना संधी दिली गेली, त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातनं 2 लोकांना संधी दिली आणि त्या दोन्ही ठिकाणी अजित पवारांच्या पक्षाचे आमदार आहेत, त्यांना तिकडे ॲडजस्टमेंट केलं गेलं असं सांगितलं जातं. उदाहरणार्थ योगेश टिळेकरांना विधान परिषदेत पाठवलं किंवा गोरखेंना विधान परिषदेत पाठवलं. तिकडे सिटिंग आमदार अजित पवारांच्या पक्षाचे असल्यामुळे त्यांना विधान परिषदेत ॲडजस्ट केलं गेलं असं एक साधारण सांगितलं जातं. मग तुम्हालाच फक्त ॲडजस्ट का नाही केलं गेलंय?
आता
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही विचारलं पक्षश्रेष्ठींना त्याच्याबद्दल?
नाही, मी विचारलं ना आमच्या पक्षश्रेष्ठींचे आमचे जे नेते आहेत त्यांना विचारलं, ते म्हणले आम्ही ही सगळी नावं पाठवली होती. मला वाटतं मीडियाला पण ती एक यादी आली होती, 10 नावं काहीतरी पाठवली होती, त्याच्यामध्ये माझं नाव होतं, रावसाहेब दानवेंचं नाव होतं.
10 1 11 नावं पाठवली होती.
ठीक आहे, आता आमच्या केंद्रीय नेतृत्वाने काय निर्णय घेतला असेल मला माहीत नाही, पण निवडणुकीच्या संदर्भामध्ये शेवटी ह्या विधान परिषदेच्या जागा ज्या आपण ॲडजस्ट करतो किंवा राज्यसभेच्या जागा ॲडजस्ट करतो, ह्यातला साधारणतः 50% तर हा पॉलिटिकल इश्यूच असतो.
ऑफकोर्स.
हा, शेवटी ह्या जागा सगळ्या एक राजकीय समीकरण ठेवूनच आपण करत असतो. त्यामुळे आम्हालाही वाटत होतं की आज न उद्या पक्ष आपला विचार करेल. बरं, असं नाही, 5-6 वेळा झालं हे. 2000ला पण असंच झालं, 2021ला असंच झालं, 2023ला तसंच झालं. अगदी ज्यावेळेस अशोक चव्हाण आता राज्यसभेचे खासदार म्हणून गेले त्यावेळेस सुद्धा माझंच नाव होतं राज्यसभेसाठी. आणि मला तसं सांगण्यात पण आलं की तुमच्या नावाची शिफारस झालेली, मला तर काय माहीत नव्हतं, मी मागितलेलं नव्हतं. आणि माझा स्वभाव, मी कधी कुणाला काही मागत नाही. शेवटी आपण काम करत राहणं, पण ह्याचा अर्थ असा पण नाही की फक्त दुसऱ्याचेच काम करण्यासाठी आपण राजकारण समाजकारण करायचं. आजही आमचा मतदारसंघ हा खूप पिढ्यानपिढ्यापासून लोक आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आम्ही सातत्यानं ग्राउंड लेवलला काम करणारी माणसं आहे. मी 20 वर्ष जरी मंत्री होतो तरी आम्ही असं कधी हवेत राहून कुठलं काम केलेलं नाही. ठीक आहे, एका दुसऱ्या निवडणुकीला थोडंफार काही कमी जास्त झालं असेल म्हणून आम्हाला थोडंसं त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो असेल, पण जरी 10 वर्ष कुठलं संविधान पद जरी माझ्याकडे नसलं तरी कायम आम्ही जनतेमध्ये राहणारे लोक आहेत आणि जनतेशी आम्ही कनेक्ट आहोत आणि जनता आमच्याशी कनेक्ट आहे. हे आज नाही, 52 सालापूर्वी इतिहास जर काढून बघितला म्हणजे त्या काळामध्ये मी आवर्जून आपल्याला सांगेल, 77ला जनता पक्षाची लाट होती, पण त्या लाटेमध्ये सुद्धा फक्त इंदापूरचं सीट काँग्रेसचं काका निवडून आले होते. 1957ला संयुक्त महाराष्ट्र चळवळीची लाट होती, अख्खा पश्चिम महाराष्ट्रात फक्त 5 आमदार निवडून आले होते त्या काळामध्ये, त्यात इंदापूरची जागा निवडून आली होती. आणि मग
हे मोहिते पाटील सुद्धा पडले होते मला आठवतं
त्या काळामध्ये खूप लोकांचे पराभव झाले होते. मग 95, 99, 2004, 2009, 2014पर्यंत हे सातत्यानं आम्ही लोकांच्यामध्ये राहून लोकांनी त्यावेळेस तर मी 31 वर्षाचा होतो ज्यावेळेस मला पहिल्यांदा आमदारकीची संधी मिळाली आणि इकडे आमदारकीची शपथ घेण्याच्या अगोदर मला वाटतं मी राज्यमंत्र्याची शपथ घेतली होती. आणि मला अभिमान आहे, मी ह्या राज्यामध्ये 6 मुख्यमंत्र्यांवर काम केलेलं आहे. पहिले मनोहर जोशी होते, त्यांनी खूप आमच्यावर प्रेम केलं, आज बिचारे नाही येत ते. त्यानंतर विलासराव देशमुख होते, त्यांचं माझं काय नातं होतं आपल्याला सगळ्यांना माहिती. त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे साहेब होते, त्यांच्याबरोबर काम केलं. अशोक चव्हाण साहेब होते, त्यांच्याबरोबर काम केलं. आणि मग शेवटची 4 वर्षे पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री म्हणून आले. हे त्यातले आता 2 मुख्यमंत्री नाही आहेत आज ते आहेत, पण बाकीचे 4 तर आहेत. त्यामुळे आपण काम करताना सातत्यानं सगळ्यांशी चांगले संबंध ठेवणे, अक्रॉस the party line, शेवटी डेमोक्रेसी आहे आणि मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे. व्यक्तिगत संबंध आजही माझे सगळ्या पक्षातल्या नेत्यांशी संबंध आहेत माझे आजही आणि पुढे राहतील. आणि का असू नये, राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा या सामाजिक जीवनामध्ये आपण काम करताना काही व्यक्तिगत रिलेशन्स आपण सांभाळतो. आणि माझ्याकडे तर 10 वर्ष संसदीय कार्यखातं होतं.
पण तरी कुठेतरी पवारांबरोबर संबंध जोडताना गडबड झाली आहे तुमची. बाकी तुम्ही संबंध व्यवस्थित ठेवलेत, पण ते काय अजित पवारांबरोबर काय तुमचं जुळलेलं दिसत नाही आहे.
नाही आता नाही जुळायला काय, आता त्यांनी जुळवून घेतलं पाहिजे होतं, आमचं न जुळायला काय, सगळ्याशी जुळतंय मग त्यांच्याशी जुळायला काय अडचण आहे आमची, पण ठीक आहे आता.